नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा जो आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा जी चळवळ चालू आहे त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, गोळीघड किंवा लहान घड ह्याच्यावर बरीच चर्चा होते. गोळीघडाला औषध नाही आहे, कारण ते मुळातच पांढरे असतात, ते हिरवे होत नाही, त्यात क्लोरोफिल भरलं जात नाही. पण लहान बंच असतील तर त्याला मात्र अत्यंत चांगला फायदा आपल्याला त्याच्यावर जर प्रॉपर वर्क केलं तर मिळतो. बागायतदार बंधू, त्या-, त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो आपण ऐका, त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. आपले जे ॲप आहे यश ॲग्रो ॲप, ते ॲपही डाउनलोड करून घ्या. भले त्याला थोडा पैसा खर्च झाला तरी चालेल, पण नेमकेपणाची माहिती त्यात आपल्याला मिळून जाईल. आज मी तुम्हाला एक स्प्रे देतोय की त्या स्प्रेमुळं लहान साईज बंच चांगल्या पद्धतीनं वाढलेले तुम्हाला दिसतील. सुंदर स्प्रे अत्यंत कमी खर्चातला आहे. त्याच्या अगोदर मी आपल्याला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, आवडला तर जरूर लाईक करा. ध्यानात घ्या, बागेच्या अकरा किंवा बारा, तेराला नव्हे किंवा दहाला नव्हे, जी बागेची स्टेज आली त्या स्टेजनुसार चला. आपण बहात्तर तास अगोदर थांबलोय, त्यानंतर बा डोळे टरारलेल्या अवस्थेत आल्यानंतर, चांगले फुगलेल्या अवस्थेत आल्यानंतर आपण त्याला पेस्ट लावल्या. अशी स्थिती असेल, बागेची मुळीच आपण व्यवस्थितरित्या चालू केली असेल तर बागेच्या अकरा किंवा बाराव्या दिवशी शंभर लिटर पाण्याला साडेबारा ग्रॅम बोरिक ॲसिड, जे मेडिकलमध्ये मिळतं ते, जे आपण काडीच्या पक्वतीसाठी वापरलं ते बोरिक ॲसिड शंभर लिटर पाण्याला साडेबारा ग्रॅम आणि वाय पॉवर पंचवीस एम एल टाका आणि बागेचे अत्यंत सुंदर रिझल्ट्स आपल्याला त्याचे मिळतील. जे कुठलं औषध आपण आहे त्या औषधात मिसळून अकरा किंवा बाराव्या दिवशी हा स्प्रे नेमका घ्या. तुफान रिझल्ट्स तुम्हाला बोरिक ॲसिडचे चांगले मिळते. बोरिक ॲसिड अत्यंत महत्त्वाचं आहे. जास्त झालं तरी अडचण आहे, कमी पडलं तरी अडचण आहे. ह्यासाठी ते स्टेरिंग म्हणतो आपण त्याला, झाडाचं असतं ते, पिकाचं स्टेरिंग असतं ते, ते बरोबर लाईन अँड लेंथला चालण्यासाठी आपण इतकाच मिनिमम डोस अत्यंत व्यवस्थितरित्या सेट केलेला आहे आणि तो सेट केलेला स्प्रे आज मी तुम्हाला सांगितलाय. त्या स्प्रेचा नेमकेपणानं वापर करून घ्या आणि गुळीघड जरी नाहीत वाचले तरी लहान साईज बंच हे तुम्हाला अत्यंत चांगल्या रीतीनं वाचलेले दिसतील. म्हणजे चौदा पंधरा सोळा दिवसाच्या दरम्यान जे बंच आपल्याला विरणी करताना दिसत नाहीत किंवा गुळीघड असतील किंवा उडून जातील असं वाटतंय, ते पांढरे होतील असं वाटतंय, ते बंच आपल्याला चांगल्या अवस्थेत आलेले नक्की दिसतील. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.